आज आपण कमी मसाल्यात स्वादिष्ट दम आलूची भाजी करणार. ही भाजी सोप्या सोप्या पद्धतीची असून केव्हाही तुम्ही ट्राय करून एन्जॉय करू शकता. ही खायला खूपच टेस्टी झालेली आहेत. नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे Jyoti Healthy Aahar. चला तर सुरू करूया. चमचमीत आलू दम करण्यासाठी आलू बॉईल करून साल काढून घेतली आहे. या आलूला काटेरी चम्मचने छेद करून घेऊ, कारण या छेदामध्ये भाजीची ग्रेव्ही जाऊन भाजी उत्तम लागते आणि आलूची पण टेस्ट येते. पॅनमध्ये 1 चम्मच तेल घालून काही खडे मसाले भाजून घेऊ. 1 स्टारफूल, 1 मोठी विलायची, 4 ते 5 लवंग, 2 छोटी विलायची, 1 दालचिनी तुकडा, 1 तेजपत्ता पान, 7-8 काळी मिरे, 1 चम्मच सोप, 1 चम्मच जिरं, 1 चम्मच धने, 4 ते 5 वाळलेली लाल मिरची, 1 टोमॅटो कट करून, 4 ते 5 काजू आणि 1 चम्मच मगजबी अर्धा तास पाण्यात भिजत ठेवले होते ते घालू. तुमच्याकडे नसेल तर एक छोटासा खोबऱ्याचा तुकडा घाला. हे सर्व जिन्नस मिक्सर पॉटमध्ये काढून पेस्ट करून घेऊ. याच पॅनमध्ये 2 चम्मच तेल घालून गरम करून घ्या. या कडकडी तेलात सोनेरी आलू होतपर्यंत फ्राय करून घ्या. आलू बघा सोनेरी झालेले आहे. आलू एका ताटामध्ये काढून घेऊया. आता याच उरलेल्या तेलात अर्धा चम्मच जिरं घालूया, 1 तेजपत्ता आणि 1 दालचिनी तुकडा आणि 2 कांदे कट करून कांद्याला हलकासा कलर येऊ देऊ. 1 चम्मच लसूण अद्रक पेस्ट, 1 चम्मच गरम मसाला, 1 चम्मच लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या अंदाजाने घाला. अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच धनिया पावडर, चवीनुसार मीठ, 1 चम्मच कस्तुरी मेथी तुमच्याकडे असेल तर घाला, नाहीतर स्किप करा. मिक्स करून घेऊ. आता यामध्ये घालायची मिक्सर पॉटमध्ये केलेली पेस्ट. मसाले मिक्स करून 2 मिनिट कुक होऊ देऊ. तर मसाल्याचे मिक्सर पॉट धुवून यामध्ये पाणी घालायचं. आता यामध्ये घालू आलू आणि 2 मिनिट भाजी कुक होऊ देऊ. भाजी बघा आपली मस्त धाबा स्टाईल झालेली आहे. यामध्ये कोथिंबीर घालूया. या भाजीची ग्रेव्ही दाटसरच राहते. आता गॅस ऑफ करूया. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर खा आणि मस्त एन्जॉय करा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.